नमस्कार सगळ्यांना. आज आपण Tribal Educational and Development Society तर्फे आंबा वाटपाचा कार्यक्रम केला आणि त्याच्यातले काही शेतकरी हे वाघ डॅमच्या लागून जे शेतकरी आहेत हे आता त्यांना येण्या जाण्यासाठी काही रस्ता नसल्यामुळे त्यांना होडीतून आंबे न्यायला लागत आहेत. तर आपण बघू शकतायत की शेतकऱ्यांची आंबे लागवड करण्याची मानसिकता खूप चांगली आहे की अशा याच्यातून नियोजन करून आणि होडीने आता ते नेणार आहेत आणि त्यांच्या शेतावरती ते आंबे लावणार आहेत. तर इथल्या शेतकऱ्यांची मानसिकता जी बघून, म्हणजे जी आंबे लागवड झाली, त्याच्यात बाकीचे काही हॉर्टिकल्चर झाडं आहेत ती लावण्याची मानसिकता खूप चांगली आहे. तर भविष्यामध्ये आपण यांच्यासाठी असंच काम करत राहू. आणि तुम्ही बघू शकतात, आता ते आंबे होडीने वाघ नदीच्या प्रवाहातून घेऊन चाललेले आहेत.
उधर. तू थांब ना.
नाही, आहे ना. ठेवा आता.
जाऊ ना मग या हा. मस्त फोटो काढा बरं. ए, लवकर ये हा रे. हा, मग लवकर का?
अजून राहिलेले आहेत कलम, ते घेऊन जायचे आहेत आणि शेतकरी वाट बघतायत त्यांचे पुन्हा येण्याची.
ए, वैद्य वाहून ठेवा. ए शंकर, अरे यांना ना माझ्यासारखेला आदर. तिच्यात कोणीतरी जाता, तू जाते त्याच्यावर, त्या पाणी मारायला, मग फुगे ठेवते, वाहायला येते.
नाही, कोण वाहिलं? हा? ना, तिकडे ते जागेवर यायचं नाही, रडू.
सदरी नाही तर होते ते तर ठेव. होती सदरी रे. नाही ना. आण सदरी मग.
वैद्यचं इथं आंबा आणून ठेव.